विश्वास म्हणजे नक्की काय? जो केवळ शब्दांनी नाही तर अनुभवांनी सिद्ध होतो तो विश्वास. जो आपल्या वाटचालीत सदैव सोबत असतो तो विश्वास. जो असंख्य कुटुंबांच्या स्वप्नांमध्ये रंग भरतो तो विश्वास. जो थोरा मोठ्यांच्या गौरवशाली शब्दांनी अधोरेखित होतो तो विश्वास. जो लोकांना आर्थिक सक्षम करून बुलंद भारत निर्मितीचं व्हिजन देतो तो विश्वास. होय, व्यंकटेश म्हणजे विश्वास. शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये केवळ पीक नव्हे तर उज्ज्वल भविष्य उगवावं यासाठी venkatesh multistate अखंडपणे प्रयत्नशील आहे. माता भगिनींना सुखी संसारासोबतच उत्तम भविष्य मिळावं यासाठी व्यंकटेश अखंडपणे अभिनव कार्य करत आहे. तरुण उद्योजकांनी नवा व्यवसाय थाटण्यासाठी आणि नवी झेप घेण्यासाठी व्यंकटेश आपल्या स्वप्नांना हातभार लावत आहे. दुकानदार बांधवांना आणि व्यावसायिकांना काळानुरूप डिजिटल पद्धतीनं प्रगतीच्या मार्गावर व्यंकटेश अधिक पुढे घेऊन जात आहे. शालेय विद्यार्थ्यांना आत्तापासूनच आर्थिक साक्षरतेचे धडे देत व्यंकटेश त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी तयार करत आहे. थेट आपल्यापर्यंत पोहोचत आपुलकीची नाळ जोडत घराघरात आणि मनामनात व्यंकटेश स्थान मिळवत आहे. हे सगळं विश्वासाचंच तर फळ आहे. दूरदृष्टी आणि मोठं व्हिजन असलेले लीडर श्रीयुत अभिनाथ शिंदे यांनी आपले सहकारी Krishna Masure, व्यंकट देशमुख आणि अनिल गुंजाळ यांच्या साथीनं व्यंकटेश मल्टीस्टेटची स्थापना केली. नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात असलेल्या बोधेगाव या ग्रामीण भागात श्री गणेशा केलेल्या व्यंकटेशचं हेड ऑफिस आज स्मार्ट सिटी पुणे येथील banking हब असलेल्या खराडी भागात दिमाखात कार्यरत आहे. दोन हजार तेरा मध्ये सुरू झालेली व्यंकटेशची ही वाटचाल आज लाखो लोकांच्या आयुष्याचा भाग बनली आहे. गाव असो किंवा शहर, गरीब असो की मध्यमवर्गीय, व्यंकटेशनं प्रत्येकासाठी दार उघडं केलंय.
आधुनिक तंत्रज्ञान, सहज सुलभ banking सेवा आणि त्यासोबतच माणुसकीचा स्पर्शही. इथं banking ही केवळ एक सेवा नाही, तर ही एक जबाबदारी आहे विश्वासाची, सुरक्षेची आणि नात्यांची. संस्थेनं नेहमीच विश्वास, नीतिमत्ता, एकता, गुणवत्ता आणि सक्षमता ही मूल्य जीवापाड जपली आहे. त्यामुळेच दोन हजार पस्तीस पर्यंत एक कोटी कुटुंबांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देण्याचं मिशन नक्कीच पूर्ण होईल याची खात्री आहे. विश्वासाची तपपूर्ती. एक हजार कोटींहून अधिक व्यवसाय आणि तीन लाखांहून अधिक सभासद असलेल्या व्यंकटेशची ही गरुड भरारी आहे. परंतु या यशाचं सारं श्रेय जातं ते आमच्या सर्व सभासदांना, ग्राहकांना आणि आमच्या सेवाभावी टीमला. venkatesh multistate नेहमी आपल्या कर्मचाऱ्यांच्या सुखी जीवनाची आणि उज्ज्वल भविष्याची काळजी घेते. आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना आपल्या परिवारासारखं मानते आणि म्हणूनच कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजना, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅच्युइटी, पाल्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत, पालकांसाठी तीर्थयात्रा अशा अनेक योजना संस्थेमार्फत राबवल्या जातात. सभासदांसाठी मेंबर वेलफेअर योजना आणि अपघाती योजना देखील दिल्या जातात. डिजिटायझेशनच्या माध्यमातून अनेक banking सेवा आणि योजना डिजिटल पद्धतीने दिल्या जात आहेत. हा एक क्रांतिकारी बदल व्यंकटेशमध्ये घडला आहे, जो नित्य नेमानं नवी उंची गाठत आहे, ग्राहकांना अधिक फायदेशीर ठरत आहे. बचत खात्यापासून गुंतवणुकीपर्यंत आणि पिग्मीपासून कर्जापर्यंत सर्व अत्याधुनिक banking सुविधा व्यंकटेश प्रभावीपणे सर्वांना देत आहे. मोबाईल banking, इंटरनेट banking अर्थात डिजिटल banking लोकांपर्यंत सर्व दूर पोहोचत आहे. आम्हाला सांगताना आनंद वाटतो की सहकार क्षेत्रात डिजिटल banking सर्व्हिसेस प्रदान करण्यात venkatesh multistate ही भारतातील सर्वात अग्रेसर संस्था आहे. व्यंकटेश आता महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पोहोचली आहे. डिजिटल पद्धतीनं दररोज अनेक खाती उघडली जात आहेत. आव्हानात्मक परिस्थितीतही विश्वासाचा आणि प्रगतीचा आलेख सातत्यानं उंचावत ठेवण्यात venkatesh multistate यशस्वी ठरत आहे.
ही पारदर्शी विक्रमी वाटचाल आपल्या समोर आहे. व्यंकटेश म्हणजे व्यवहारापलीकडचं नातं आहे. अर्थ आणि सहकार सेवेसोबतच व्यंकटेश मल्टीस्टेटने व्यंकटेश फाउंडेशनच्या माध्यमातून कायम सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. थोडं इतरांसाठी जगूया हा मानवतेचा मंत्र जपत हजारो लोकांच्या आयुष्यात बदल घडवला आहे. विविध आरोग्य शिबिरं, रुग्णांसाठी आणि रुग्णांच्या नातेवाईकांसाठी अन्न छत्रालय, विद्यार्थ्यांसाठी अर्थसाक्षरता शिबिरं, महिला सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम, शेतकरी बांधवांसाठी मेळावे आणि मार्गदर्शन, बालंबिका गोशाळा व गोसंवर्धन, भावपूर्ण अंतिम यात्रेसाठी स्वर्गरथ अशी अनेक सामाजिक कामं व्यंकटेश फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू आहेत. त्यातून मिळणारे आशीर्वाद आणि प्रेम हे सगळं शब्दांच्या पलीकडचं आहे. व्यंकटेश मल्टीस्टेटला आजवर अनेक मानाचे आणि प्रतिष्ठेचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत, ज्यामध्ये Sakal Excellence Award, Federation of Multi States Pune यांचा बेस्ट चेअरमन अवॉर्ड आणि सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्कार, नवभारत ग्रुपचा Emerging Multistate of Maharashtra Award, सर्वोत्कृष्ट मल्टीस्टेट पुरस्कार, दैनिक भास्करचा आणि माय एफ एमचा Digital Banking and Technology Innovation Excellence Award, तसंच उल्लेखनीय सामाजिक कार्यासाठी रोटरी क्लब इंटरनॅशनलचा व्होकेशनल एक्सलन्स अवॉर्ड या महत्त्वपूर्ण पुरस्कारांचा समावेश आहे. अशी ही आपली venkatesh multistate जी प्रगतीपथावर वेगानं पुढे जात आहे. आपण सर्वांनी व्यंकटेशवर विश्वास ठेवलात त्याबद्दल आम्ही कायम आपल्या ऋणात आहोत. हा विश्वास जपण्यासाठी आणि सर्वोत्तम सेवेसाठी यापुढेही आम्ही कायम वचनबद्ध आहोत. venkatesh multistate, नातं विश्वासाचं, वचन सुरक्षेचं.